देशात 2027 मध्ये होणारी जनगणना ऑनलाईन सुद्धा होणार आहे. जातीय गणनेची मोजणी आणि जनगणना प्रथमच डिजिटल प्लॅटफॉर्मवर करण्यात येणार आहे. त्यासाठी लवकरच एक web portal लॉन्च करण्यात येईल. या पोर्टलच्या माध्यमातून नागरिक स्वतः आपली माहिती भरू शकणार आहेत. देशात यापूर्वी 15 वेळा जनगणना झाली. त्यावेळी जनगणनेची आकडेवारी येण्यासाठी सुमारे 18 महिने लागले होते, परंतु आता 16व्या जनगणनेची आकडेवारी केवळ 9 महिन्यातच मिळणार आहे. 1931 नंतर प्रथमच सर्व जातींची गणना केली जाईल. 16व्या जनगणनेची वैशिष्ट्ये नेमकी काय आहेत आपण पाहूया. भारतातली पहिली डिजिटल जनगणना असेल, ज्यामध्ये mobile app चा वापर होईल. ऑनलाईन self enumeration आणि real time monitoring होईल. माहिती संकलन वेगानं होईल. निकाल 18 ऐवजी 9 महिन्यात उपलब्ध होईल. 1931 नंतर प्रथमच जातनिहाय जनगणना केली जाणार आहे. मागासवर्गीय गटांचं मूल्यांकन आणि धोरण यामुळे आणखी सुलभ होईल. दोन टप्प्यात जनगणनेची प्रक्रिया राबवली जाणार आहे. पहिल्या टप्प्यात घरांची यादी आणि मोजणी केली जाईल, तर दुसऱ्या टप्प्यात लोकसंख्या गणना आणि जातनिहाय गणना पार पडेल. पहिल्या टप्प्यात NRP साठी माहिती संकलित होणारे 12 अंकी युनिक आयडेंटिफिकेशनशी जोडणार आहेत. 34 लाख गणक नियुक्त केले जातील. त्रिस्तरीय प्रशिक्षण दिलं जाईल. डिजिटल तंत्रज्ञानामुळे माहितीचं विश्लेषण अचूक होईल. लोकसभा निवडणुकीसाठी मतदारसंघांचं परिसीमन करण्यासाठी ही जनगणना आधार समजली जाईल.